आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. मागील सन दोन हजार बावीस तेवीस गळीत हंगामामधील अतिरिक्त ऊस दर रुपये शंभर प्रमाणे दसऱ्याच्या पूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अदा करणार, उद्यान पंडित गणपतराव पाटील यांची माहिती. गळीत हंगाम दोन हजार बावीस तेवीसमधील अतिरिक्त ऊस दर रुपये शंभर प्रमाणे दसऱ्याच्या पूर्वी श्री दत्त कारखान्याच्या सर्व ऊस पुरवठादार शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यात अदा करीत असल्याची माहिती उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी दिली. प्रादेशिक सहसंचालक कोल्हापूर यांच्याकडून प्रस्ताव मान्यतेनंतर लगेचच ही कारवाई करीत असल्याचे त्यांनी सांगितले. गणपतराव पाटील पुढे म्हणाले, कोल्हापूर जिल्ह्यातील सहकारी, खाजगी साखर कारखाने, आंदोलक संघटना आणि प्रशासन यांच्यामध्ये या संदर्भात झालेल्या चर्चेमध्ये मागील हंगामातील सन दोन हजार बावीस तेवीस शेतकऱ्यांना ज्या साखर कारखान्यांनी ऊसाचा दर प्रति मेट्रिक टन रुपये तीन हजारपेक्षा कमी दिलेला आहे त्यांनी रुपये शंभर व ज्या साखर कारखान्यांनी ऊसाचा दर प प्रति मेट्रिक टन रुपये तीन हजारपेक्षा जादा दिलेला आहे त्यांनी रुपये पन्नास अतिरिक्त देण्याबाबत निश्चित केले होते. याबाबतचा अतिरिक्त ऊस दराचा प्रस्ताव साखर कारखान्यांनी शासनाकडे तात्काळ सादर करावा व पुढील दोन महिन्यात त्यास मान्यता देण्याचे आश्वासन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कोल्हापूरच्या पालकमंत्र्यांना दिलेले होते. तसेच दोन महिन्यानंतर वरीलप्रमाणे अतिरिक्त ऊस दराची रक्कम शेतकऱ्यांना साखर कारखान्यांनी देण्याचे ठरले होते. त्या अनुषंगाने श्री दत्त शेतकरी साखर कारखान्याने आपला प्रस्ताव दिनांक आठ बारा दोन हजार तेवीस रोजी शासनास सादर केला होता. त्याप्रमाणे प्रति मेट्रिक टना शंभर रुपये प्रमाणे अतिरिक्त ऊस दर श्री दत्त कारखाना दसऱ्याच्या पूर्वी शेतकऱ्यांना देणार आहे. दत्त कारखान्याने आतापर्यंत शेतकरी सभासदांचे हित जपण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले आहेत. यापुढेही शेतकरी हिताला प्राधान्य देऊन काम करण्याची आमची भूमिका कायम ठेवणार असल्याचे गणपतराव पाटील यांनी सांगितले. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.